बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील केळसांगवी या गावातील एका शेतकरी कुटुंबामध्ये गंगाधर पडोळे यांचा जन्म झालेला आहे. मोठ्या आर्थिक अडचणीमधून त्यांनी शिक्षण घेतलेले आहे. शेतीमध्ये कामे करत करत ते शिकलेले आहेत. आर्थिक अडचणीमुळे पुढे काही दिवसांनी त्यांनी शिक्षण सोडले व गावी परत आले. मग गावामध्ये आल्यानंतर त्यांना समाजकार्याची आवड निर्माण झाली. आमदार सुरेश धस यांच्या संपर्कामध्ये ते आले आणि बघता बघता राजकारणातही सामील झाले. ते गावचे सरपंच राहिलेले आहेत आणि त्यांच्या सौभाग्यवती देखील उपसरपंच राहिलेले आहेत. या भागामध्ये ते सुप्रसिद्ध आहेत. सुरेश धस यांचे ते लाडके कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. अशा या सुप्रसिद्ध व्यक्तिमत्वाच्या आजवरच्या जीवनकार्याचा आढावा घेण्याकरता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा. News one Maharashtra.
News one Maharashtra चॅनलच्या व्यक्तिविशेष या भागामध्ये आम्ही आज आष्टी तालुक्यातील केळसांगवी या गावचे माजी सरपंच गंगाधर पडोळे यांची निवड केली आहे. मुळामध्ये गंगाधर पडोळे यांची ओळख अशी आहे की ते सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये नेहमी सक्रिय असतात आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आष्टी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय सुरेश आण्णा धस साहेब यांचे ते विश्वासू म्हणून या ठिकाणी परिचयाचे आहेत.
हं.
तर या मुलाखतीच्या माध्यमातून त्यांचा जो काही जीवन परिचय आहे, जो काही प्रवास आहे तो आपल्याला पाहायचा आहे. मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून, म्हणजे अगदी सरपंच होण्या अगोदरचा कार्यकाळ नाही का, अगदी सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये सक्रिय होण्या अगोदर गंगाधरची काय होते नेमके ते ऐकायचे आम्हाला खरं तर. म्हणजे एकूणच तुमचं गाव म्हणजे केळसांगवी या गावाबद्दल काय सांगाल आणि एकूणच तुमचं कुटुंब आणि कुटुंबाची पार्श्वभूमी
कुटुंब गाव म्हणजे एक अ, मागासलेपणाचं गाव होतं. आष्टीपासून जायला डांबरी रस्ते नव्हते, पक्के रस्ते नव्हते, कच्चे रस्ते त्या काळामध्ये.
त्या काळामध्ये. बर
म्हणजे कोणाचं दुखायला लागलं तर मोटरसायकल, सायकल, बैलगाडी ह्या पद्धतीने दवाखान्याला आष्टीला दवा दवाखाने होते.
बर म्हणजे तुम्ही जेव्हा लहान होतात तेव्हा गावची परिस्थिती अशी होती नाही का, अगदी तुम्ही जे पाहिलं लहानपणीचं गाव, अगदी रस्ते नव्हते, अगदी कुठल्याही सुखसुविधा इथं नव्हत्या.
हं, हं. हं. इथं नव्हते.
आणि मग हे तुमचं जे कुटुंब आहे पडोळे कुटुंब, म्हणजे ज्या कुटुंबात तुमची जडणघडण झाली, म्हणजे वडील, आई की किंवा एकूणच तुमचं जे काही बालपण गेलं त्याबद्दल काय सांगाल?
हं. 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 बालपण तसं हलाखीचंच गेलेलं आहे.
बरं
शेती होती, जिरायती शेती होती. म्हणजे अति अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये हे लहानपण गेलेलं आहे. शिकण्याची इच्छा असताना पैशाचे पैसे नसल्यामुळं पुढं शिक्षण घेता आले आले.
तुम्ही परिस्थितीचा उल्लेख करताना केला की एक हार्ड कंडिशन होती, की प्रतिकूल परिस्थिती होती, काही अनुकूल नव्हती नाही का?
हं, हं. हं, नाही.
तर नेमके दिवस कसे होते नेमके, म्हणजे शिक्षणासाठी केलेला संघर्ष काय नेमका?
शिक्षणासाठी संघर्ष म्हणजे स- शाळेत गेल्याच्या नंतर शाळेत जेवढं जातो ना तेवढं शाळेत शिकायचे, आल्याच्या नंतर काही ना काही शेतामध्ये काम करावं लागायचं, तेव्हा ते पुढं तर काहीतरी हे व्हायचं.
अच्छा अच्छा, म्हणजे आत्ता जसं मुलांना ट्युशन आहेत किंवा समजा इथं नाही तर मग अगदी आष्टीला जा, आष्टीला नाही तर मग अगदी आणखी कुठं अहमदनगरला जा, नाही नाही लातूरला जा.
म्हणजे हां, हां. हं. पुढं जा. हां, अहमदनगर. हो, हो.
मग तसं त्यावेळेला नव्हतं नाही का?
नव्हतं, नव्हतं. तर त्यावेळेला ते परिस्थिती नव्हती.
कारण तशी परिस्थिती पण नव्हती. बरं, आणि मग एकूणच मग जे शिक्षण आहे ते कितीपर्यंत झालं नेमकं मग, जे संघर्ष करत करत?
माझं अ, शिक्षण हे ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे.
अच्छा, मग ग्रॅज्युएशन कंप्लीट केल्यानंतर मग काय वाटत होतं नेमकं, नोकरी करावी, गावाकडे यावं, काय म्हणजे पर्याय आपल्याकडे असतात नाही का?
नोकरी करावी वाटायची, शिकायला पाहिजे, पुढं शिकलं पाहिजे, पुढं शिकून नोकरी केली पाहिजे. पण घरची परिस्थिती नसल्यामुळं, म्हणजे जेमतेम घरची परिस्थिती नसल्यामुळं म्हणजे शिक्षण अर्धवट सोडून गा गावाकडे यावं वाटलं.
म्हणजे मुळामध्ये गंगाधर जे शिकायचं होतं परंतु परिस्थिती एवढी स्ट्रॉंग नव्हती नाही का?
नव्हती.
आणि मग गावाकडे आला, तर मग गावाकडे आल्यानंतर आता ठीक गावाकडे यायचे, परंतु गावाकडची पण परिस्थिती काही एवढी व्यवस्थित नव्हती अशी, तर मग ही परिस्थिती कशी बदलली तुम्ही आणि तुमच्या घरच्यांनी सगळ्यांनी?
हं. नव्हती, नव्हती. मी आणि माझ्या घरच्यांनी सगळ्यांनी अं, म्हणजे श दूध व्यवसाय सुरुवातीला केला.
बरं
त्यातून अं, गावात एक डेअरी चालू केलेली होती. एकनाथ पडोळे म्हणून होते.
बरं,
त्यांनी आपल्याला एक गाय घेण्यास मदत केली आणि मग ते त्या मदत त्यांनी गाय घेऊन दिली. आपण तिचं ते दूध करून दूध व्यवसाय सुरुवातीला सुरू केला. गावामध्ये खूप मोठा दूध व्यवसाय आहे.
म्हणजे यायचं होतं परंतु काय करायचं हे कळत नव्हतं आणि मग कुठंतरी एक आशेचा किरण दिसला नाही का, की आता आपण हे दुग्ध व्यवसाय सुरू करावा.
हां. हं. हं.
तर मग दुग्ध व्यवसायामध्ये किती वर्ष होतात आणि मग आज आहे का तो आता?
आहे ना.
बरं, मग या व्यवसायामुळे खरं तर आयुष्य बदलून गेलं नाही का?
आयुष्य बदलून गेलं.
कसं बदलते सांगा.
आणि दुग्ध व्यवसाय म्हणून त्यांनी सांगतो ना काय, एकनाथ साहेब पडोळे म्हणून त्यांची एक डेअरी होती.
अच्छा,
आपल्याकडे काय गाय घेण्यास प परस पैसे नव्हते. त्यांच्याकडून आपण गाय विकत घेऊन त्यांनी दि आपल्याला दिली. त्याच्यानंतर ते दूध व्यवसाय सुरू केला. दहा वीस लिटर दूध शेती क शेती करायचं, त्याचं शेतीला भांडवल त्या दूध हां, की खतं बियाणे आणायला त्या दुधातून आपण त्यांच्यामार्फत पैसे घेऊन ते शेती पुढं करण्याचा प्रयत्न केला.
एक आधार भेटला. एकूणच ही परिस्थिती जेव्हा तुम्ही गावाकडे आलात अगदी शेतीच करायची म्हणून, तर किती वर्षामध्ये परिस्थिती बदलत गेली, म्हणजे बदलली खरं तर साधारण किती वेळ लागला?
हं. आजूक साधारणतः दहा पंधरा वर्षे गेले.
दहा पंधरा वर्ष गेले.
हो, दहा पंधरा दहा दहा वर्षे तर आरामशीर गेले.
बरं,
आजूक बी पाहिजे त्या प्रमाणात आजूक बी नाही आहे.
एवढं नाही आणखी. बरं, मग हे सगळं सुरू असताना मग राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये सक्रिय होण्याचं काय कारण ठरलं? कारण काय असतं की बऱ्याच वेळेला की आपण आपला आपण आणि आपलं कुटुंब ही भूमिका असते नाही का, की राजकारणात नको, कशाला उगाच नाही का.
हं, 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 हं.
मग तुम्हाला काय यावं असं वाटलं? म्हणजे येत असताना वडिलांचा विरोध होता का सपोर्ट होता मग?
वडिलांचा विरोध नव्हता आणि सपोर्ट बी नव्हता.
<laughs> अच्छा,
म्हणजे वडिलांचं काय जसं असेल तसं फक्त चांगलं कर, हा योग्य कर.
तुला जे वाटतं ते कर फक्त. अच्छा,
आणि राजकारणात येण्यामागं म्हणजे आदरणीय आमचे नेते सुरेश आण्णा धस यांचे आम्ही भाषणं पहिल्यांदा ऐकायचो. भाषणांचा आमच्यावर एवढा प्रभाव पडला की त्यांचे ते भाषण करण्याची पद्धत किंवा सार्वजनिक काम करण्याची त्यांची जी पद्धत आहे, त्यांच्यावर धस कुटुंबियाची. कोणाचं दुखायला लागलं ते तत्पर त्या गावामध्ये, कोणाचं ॲक्सिडेंट झाला ते तत्पर त्या गावामध्ये. आजूक बी गावातून त्यांना असं कळालं की बाबा ह्या गावात या कोणी एखादं दगावलं वृद्धापकाळाने कशाने कशाने, धस कुटुंबीय सक कुटुंबियाचं एक ना एक सदस्य कोणी ना कोणीतरी त्या कार्य अंत्यविधीला येत होतं.
एकूणच काय की सुखदुःखामध्ये धावून येणारं कुटुंब नाही का.
हां,
आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये अत्यंत लोकप्रिय असलेले व्यक्तिमत्व म्हणजे सुरेश आण्णा धस साहेब.
सुरेश अण्णा धस.
त्यांचं सामाजिक कार्य खूप मोठं आहे आणि मग त्यांना जोडला मोठा वर्ग आहे खरं तर नाही का, अगदी सगळ्या जाती धर्मातील लोक त्यांना जोडल्या गेले आहेत.
हो. हं. हो हो.
आणि अण्णांच्या माध्यमातून मग तुम्हाला वाटलं की अरे चला आपण हे काम करावं नाही का, मग काम करायला सुरुवात केली.
हं,
तर मग सुरुवातीला गावामध्ये काय करायचं नेमकं, म्हणजे सामाजिक कार्य करायचे पण नेमकं काय करायचं बऱ्याच वेळेला क्वेश्चन मार्क असतो नाही का, तर तुमचं सामाजिक कार्य काय होतं?
हं. गावामध्ये सप्ताह असेल, विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा सप्ताह असायचा. त्या सप्त्यामध्ये मुलांचं सम तरुण मुलांचं संघटन करणे, तिथं स्वयंपाकाचं नियोजन करणे, ते लोक संध्याकाळी सकाळी जेवायला आले की त्यांना ते वाट वाढायची सोय करायला लावायची सगळे मुलांनी, म्हणजे ह्यामार्फत तरुण मुलांचं संघटन करायचं.
अच्छा, एकूणच काय की संघटन ठेवायचं, एक दिलाने एक जीवाने काम करायचं आणि कुठलंही सामाजिक कार्य असेल किंवा धार्मिक कार्य असेल तर धावून जायचं नाही का, आणि अण्णांच्या माध्यमातून या ठिकाणी कार्य करत राहायचं, हे सुरू होतं.
हं, हं. धावून जायचं, धावून जायचं. हा ना, हो.
मग त्यावेळेला कधी असं वाटलं होतं का की आपण या केळसांगवी या गावचे सरपंच होत असं? <laughs> नव्हतं वाटलं.
नाही नाही, त्यावेळेस अजिबात नाही वाटलं.
अच्छा, तुमच्या सौभाग्य होते तुमच्या मॅडम एक वेळेला उपसरपंच राहील नाही का, आणि तुम्ही सरपंच, तर दहा वर्ष एक साधारण तुम्हाला वेळ भेटला खरं तर.
हो, डेप्युटी सरपंच. हो. हं.
तर या दहा वर्षामध्ये केळसांगवी या गावासाठी माननीय अण्णांच्या माध्यमातून काय काय कामं केली आपण?
केळसांगवी या गावासाठी अण्णांच्या माध्यमातून रस्ते केले. दो जिथं का गरज आवश्यकता आहे तिथं केटीवेर बांधून घेतले. अण्णांना सांगून सांगून पाठपुरावा करून केटीवेर दोन तीन केटीवेर बांधून घेतले.
बरं,
त्याच्यानंतर जिथं रस्त्याची गरज आहे, ज्या वस्तीवर जायला, जसे जे काही म्हणजे शेतकऱ्याला शेतात जायला अडचण होती, ते सांगून अण्णांना सांगून ते रस्ते करून घेतले पानंद रस्त्याच्या माध्यमातून किंवा त्यांच्या वैयक्तिक फंडातून रस्ते करून घेतले. इथं पु काही ठिकाणी पूल नव्हती, म्हणजे लोकाला रस्ते होते पण जाण्या येण्याचे साधनं नव्हते. ते पु ओढ्याचं नाल्याचं पाणी असायचं.
अच्छा.
मग अण्णांना सांगून दोन तीन ठिकाणी एक छोटे छोटे तीन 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 लाखाचे पूल करून घेतले.
रस्ते केले, पूल केले किंवा आणखी बरेचसे कामं केले नाही का, परंतु मला एक सा आम्हाला जे तुम्ही जे सांगितलं ते आम्हाला आता विचारायचं आहे खरं तर, की मुळामध्ये याच्या पलीकडे जाऊन की मागच्या काही वर्षापूर्वी बघितलं आपण कोरोनाच्या आधी दुष्काळ होता नाही का, तर त्या दुष्काळामध्ये गुरं जगवणं एक फार मोठं आव्हान होतं आणि आपण उभारली चारा छावणी एक एक आदर्श होती.
हं. बरेचसे कामं केले. हं. हो हो. हं. हं.
तर एक चारा छावणी असेल किंवा आणखी कुठले सामाजिक उपक्रम असेल, ते कुठले कुठले उपक्रम आपण आतापर्यंत राबवले ते सांगा मला खरं तर. चारा छावणी जी उभारली त्याच्या माध्यमातून किती गुरं या ठिकाणी आपण जगवली?
साडेपाचशे ते सहाशे लहान मोठेले गुरं होते आमच्याकडे चारा छावणीमध्ये.
अच्छा, बरं.
त्यांना पाण्याचं अचूक नियोजन, चारा आणून देणे, चाऱ्याची कुट्टी करणे, हे काम आपण पहिलं केलं. आणि त्या चाऱ्यामध्ये पाण्याची फार महत्त्वाची व्यवस्था केली आपण. पाणी हे जनावराला दुष्काळामध्ये दोन वेळेला मिळालंच पाहिजे आणि ते देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला अण्णांच्या
मला असं वाटतं की मुक्या जनावरांची दुवा लागते आपल्याला नाही का, आणि त्यांची आपण सेवा केली पाहिजे आणि तुम्हाला ते भाग्य लाभलं खरं तर.
जनावरांना दुवाला. हं. हं. हं.
याच्या माध्यमातून आणखी अनेक आपण कामं केली या सामाजिक जीवनामध्ये सक्रिय राहू नाही का. सर, एक विचार असं वाटतं की आता तर सरपंच नाहीत पण तरीही काम सुरू आहे, आजही लोकांच्या आपण अगदी जवळ असता, लोकांची कामं करता. एक विचार असं वाटतं की बऱ्याच वेळा काय असतं, आपण जेव्हा सत्तेमध्ये असतो सरपंच म्हणून तेव्हाच कामं करायची किंवा लोकांना आपण सांगतो की तेव्हाच मला कामं सांगा, पण जेव्हा सत्ता निघून जाते तेव्हा आपण सांगतो की मी आता सरपंच नाही आहे.
हं. हं.
पण तुम्ही सरपंच नसताना सुद्धा अगदी रिचेबल आहात, म्हणजे लोकांची कामं करता, तर काय नेमकं या क्रायटेरिया आहे?
हं. नाही नाही लोकांचं नाही, आपलं नातंच एवढं हे झालेलं आहे ना की आमचे नेते आदर खुर खुर्ची असो अगर नसो, आमचे नेते आदरणीय सुरेश आण्णा, लोकप्रिय आमदार आष्टी पाटोदा संघाचे किंवा विधान परिषदेचे आमदार सुरेश आण्णा धस यांचे प्रभाव एवढा मोठा आहे की ते म्हणजे अण्णा समाजासाठी तालुक्यासाठी एवढं झटतेच आणि एक आपण त्यांच्यासाठी थोडं तरी लोकांच्या गावातल्या लोकांसाठी थोडं तरी करण्याचा आपण प्रयत्न करतो त्यांच्या म्हणजे प्रभावानुसार, म्हणजे त्यांचा प्रभावच म्हणायचा.
म्हणजे खुर्ची असो अगर नसो. वा, प्रयत्न पाहिलं आपण की बऱ्याच लोकांचं राजकारण वेगळं असतं, कारण काहीतरी मिळावं ही अपेक्षा असते, परंतु या ठिकाणी गंगाधर पडोळे हे असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी की आपण आपली शेती, आपला उद्योग पाहत पाहत या ठिकाणी एक गावची आवड, गावच्या मातीची आवड आणि गावातील तरुण वर्गांना नेहमीच मदत करणे किंवा सगळ्यांनाच मदत करणे हा त्यांचा स्वभाव.
हं.
हे चांगलं काम करत असताना या ठिकाणी जे पाठबळ भेटलं नेहमीच माननीय आमदार सुरेश आण्णा धस साहेबांचं, त्यांच्या कुटुंबाचं, आणि मग जेव्हा एखादं चांगलं कुटुंब, एखादी चांगली व्यक्ती जेव्हा आपल्या पाठीशी असते तेव्हा निश्चितपणे या ठिकाणी आपण सरपंच असलो काय नसलो काय, काम मात्र करावं करावं असं वाटतं.
हं.
आणि तेच अगदी या ठिकाणी धोरण ठेवून गंगाधरजी यांनी आतापर्यंत कार्य केलेलं आहे, यानंतरही ते त्यांना करायचं आहे. कारण ईर्ष्या राग नाहीच मुळामध्ये, या या ठिकाणी लोकावर गावावर प्रेम आहे आणि या प्रेमापोटी हे कार्य सुरू आहे. निश्चितपणे एक वेगळी मुलाखत आहे खरं तर, नाही का? आम्ही जनरल लोकांना सवय असते की सत्तेमध्ये कोण आहे त्याची मुलाखत घ्या, परंतु सत्ता असो अगर नसो, परंतु काही माणसं अगदी निष्पाप असतात, निर्मळ असतात, प्रामाणिक असतात आणि मग अशा या प्रामाणिक व्यक्तींची मुलाखत घ्यावीच लागते. निश्चितच या ठिकाणी गंगाधरजी पडोळे यांची घेतलेली मुलाखत प्रेक्षकांना आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News One Maharashtra चॅनल. धन्यवाद.